जय श्रीराम. माझं नाव तेजस तुंगार आणि तुम्ही बघत आहात Maha Prapanch. मित्रांनो, सध्या छावा चित्रपट हा खूप जोरदारपणे सगळ्या महाराष्ट्रामध्ये, सगळ्या देशामध्ये, जगभरामध्ये, सगळ्या थिएटरमध्ये सुरू आहे. अनेक जण हा चित्रपट बघून भावूक होत आहे. चित्रपटाचा शेवट तर अनेकांना बघवत देखील नाहीये. लोक हा चित्रपट बघितल्यानंतर थिएटरमध्येच ढसाढसा रडायला लागले. गोष्ट पण तशीच आहे ना हो. शंभूराजेंचा चाळीस दिवस हाल हाल करून झालेला खून आणि त्यानंतर त्या ज्या भावना लोकांच्या अनावर होतात ते बघताना देखील अनेकांचे अश्रू दाटून येतात. मात्र छावा या सिनेमानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे वाद सुरू झालेले आहेत. गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के यांनीच मुकर्रब खानाला म्हणजे औरंग्याच्या सरदाराला संगमेश्वराची वाट दाखवली आणि गणोजी कान्होजी या शिर्केंमुळेच sambhaji maharaj पकडले गेले असं या चित्रपटामधून दाखवण्यात आलेलं आहे. यावरून शिर्केंचे जे वंशज आहेत त्यांनी आक्षेप नोंदवलेला आहे आणि त्यांनी असं सांगितलं आहे की लवकरात लवकर चित्रपटामधून हे दृश्य काढण्यात यावं, अन्यथा आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करू. आता या सगळ्या घटनांमध्ये अनेक इतिहासकार, अनेक नवीन इतिहासकार, जितेंद्र आव्हाडांसारखे स्वतःला प्रकांड पंडित समजणारे इतिहासकार, खरं तर जे मुळात इतिहासकारच नाही, हा नेहमी पिवळा इतिहास पसरवणारे जे लोक आहेत जितेंद्र आव्हाडांसारखे, हे सुद्धा यामध्ये उतरलेले आहेत. आणि छावा सिनेमाच्या अवतीभोवती जे वलय निर्माण झालेलं आहे, जी प्रसिद्धी छावा सिनेमाला मिळत आहे, त्या प्रसिद्धीमधला थोडासा वाटा आपल्याला सुद्धा मिळावा आणि आपण देखील आकर्षणाचे बिंदू बनलो पाहिजे, यासाठीच अनेकांची धडपड सुरू आहे का असा प्रश्न निर्माण होतो. या विषयावर सखोल बोलण्या अगोदर आम्हाला तुम्हाला जितू आव्हाड यांची एक क्लिप दाखवायची आहे. तेवढी क्लिप अवश्य बघा मित्रांनो, म्हणजे या विषयावर आपल्याला सविस्तरपणे बोलता येईल.
त्यांना बहादूरगडावरती पहिल्यांदा नेण्यात आलं, त्यांचे डोळे काढण्यात आलं. बाजूला विष्णूचं मंदिर आहे. aurangzeb एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा, aurangzeb एवढा क्रूर आणि हिंदुद्वेष्टा, म्हणजे जे काय म्हणायचंय ते, त्यांनी विष्णूचं मंदिरही तोडलं असतं.
म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले का कोणा? म्हटलं मग शिवाजी महाराज काय गोट्या खेळले का कोणा? अरे समोर aurangzeb ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना. अरे समोर aurangzeb ठेवला म्हणून शिवाजी महाराज आहेत ना. अफजल खान आहे म्हणून शिवाजी महाराज आहेत ना. शाहिस्ते खान आहेत म्हणून शिवाजी महाराज आहेत ना.
पण हे हालाल औरंगजेबाच्या सैन्यापेक्षा मनुवाद्यांनी जास्त केले आणि अखेरीस मनुवाद्यांनीच sambhaji महाराजांची हत्या केली. हा इतिहास आहे, पण हा इतिहास कधीच कोणी नाही सांगत.
तुम्ही इतके निलाजरे आहात की तुम्हाला कार्पेटमध्ये गुंडाळलं ना तरी तुमचं नागडेपण दिसत राहील.
बघितलं, हा आहे आव्हाडांचा इतिहास. आव्हाडांचं म्हणणं असं आहे की अरे औरंग्या समोर आहे म्हणून छत्रपती आहेत ना, अफजल खान आहे म्हणून छत्रपती आहेत ना, शाहिस्ते खान आहेत म्हणून छत्रपती आहेत ना. अरे छत्रपती शिवाजी महाराज यांनी फक्त लढायाच केलेल्या आहेत का? छत्रपती शिवाजी महाराज यांनी रयतेचं राज्य कसं चालवावं हे सुद्धा सांगितलेलं आहेच ना. छत्रपतींचं मोठेपण जे आहे ते केवळ लढायांपुरतंच मर्यादित आहे का हो? छत्रपतींनी या जनतेवर, या राज्यावर, रयतेवर संस्कार केलेच नाहीत का? आजही छत्रपतींचं उदाहरण दिलं जातं की छत्रपतींनी शत्रूच्या महिलांना सुद्धा साडी चोळी बांगडी देऊन त्यांचा सत्कार केलेला आहे आणि सन्मानाने त्यांना परत पाठवलेला आहे. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा किस्सा आजही अनेक जण सांगतातच ना. मग कुठल्या तोंडानं jitendra awhad या औरंग्याची, अफजल खानाची आणि शाहिस्ते खानाची एवढी भलावड करतात आणि त्यांचं मोठेपण मिरवतात? दुसरीकडे यांचं असं म्हणणं आहे या जितुद्दीन आव्हाड यांचं की शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज हे जर औरंग्या नसता, अफजल नसता, शाहिस्ते खान नसता तर काय गोट्या खेळत होते का? आता यावर कोणीतरी कडक आक्षेप नोंदवणं अत्यंत गरजेचं आहे आणि आता यावर jitendra awhad जे बोललेले आहेत यावर कोणीतरी आता कायदेशीर कारवाई करणं देखील गरजेचं झालेलं आहे. छत्रपतींबद्दल ही असली भाषा महाराष्ट्रामध्ये एक लोकल नेता वापरतो आणि त्याला कोणीही काहीही बोलत नाही आणि इथूनच हा असला पिवळा इतिहास पसरायला सुरुवात होते. आज जितुद्दीन आव्हाड बोललेत की छत्रपती शिवाजी महाराज गोट्या खेळत होते का? उद्या उठून कोणी काहीही बोलेल आणि आपण ते सहन करायचं का? हा मुख्य प्रश्न आहे मित्रांनो. आता गणोजी शिर्के, कान्होजी शिर्के यांनी गद्दारी केलेली आहे आणि ते औरंग्याला जाऊन मिळालेले आहेत याचे इतिहासामध्ये अनेक दाखले आहेत. chhatrapati sambhaji maharaj यांना औरंग्याने पकडण्यापूर्वी त्या अगोदरच अनेक काळ अगोदर गणोजी आणि कान्होजी हे औरंग्याच्या फौजेमध्ये सामील झाले होते आणि त्यांना वतनदारी देखील मिळाली. chhatrapati sambhaji maharaj यांच्या क्रूर हत्येनंतर औरंग्याने या शिर्केंना वतनदारी दिल्याचे इतिहासामध्ये नमूद करण्यात आलेले आहेत. आता या लोकांनी कोकणामधल्या राजापूरमधल्या एका फ्रेंच अधिकाऱ्याचं एक पत्र समोर आणलेलं आहे. मार्टिन फ्रान्सिस असं या अधिकाऱ्याचं नाव. आता या मार्टिन फ्रान्सिस याने chhatrapati sambhaji maharaj यांच्याबद्दल आपल्या पत्रामध्ये जे काही लिहिलेलं आहे ते खरं तर अत्यंत आक्षेपार्ह आहे. त्यानं छत्रपती sambhaji महाराजांची प्रचंड बदनामी या पत्रामध्ये केलेली आहे, मात्र त्यावर कोणी काहीही बोलत नाहीयेत. आणि हे इतिहासकार असं सांगत आहेत की बघा, मार्टिन फ्रान्सिस असं लिहितो की chhatrapati sambhaji maharaj यांच्याच जवळच्या कारकुनांनी त्यांची हत्या घडवून आणली आणि औरंग्याला वाट दाखवली. आता यामध्ये ब्राह्मणांची पण नावं घेतली जातात.
बरं, chhatrapati sambhaji maharaj यांच्याबद्दल मार्टिन फ्रान्सिसला दीडच महिन्यामध्ये इतकी माहिती कशी काय मिळाली हा सुद्धा महत्वाचा प्रश्न आहे ना. विश्वास पाटील यांनी देखील खूप छान छान पुरावे नुकतेच सादर केलेले आहेत की नेमकं त्यावेळी काय घडलेलं होतं. मात्र मुद्दाम आपण आकर्षणाचा बिंदू बनावं यासाठीच काही जण प्रयत्न करत आहेत आणि मीडियाचं लक्ष स्वतःकडे वेधून घेण्यासाठी नको तो वाद उकरून काढला जात आहे. chhatrapati sambhaji maharaj यांची क्रूर हत्या औरंग्याने केली हे कोणी नाकारू शकतं का? अजिबातच नाही. chhatrapati sambhaji maharaj यांना देखील स्व-, आप-, स्वकीयांसोबत लढावं लागलं छत्रपती शिवाजी महाराजांसारखंच, हे कोणी नाकारू शकतं का? मग जर एवढा सगळा इतिहास आपल्याला माहीत आहे तर आपण हा वाद आज का काढतोय? आणि त्यामध्ये जितुद्दीन आव्हाड सारखे नव्याने पुढे येऊन वेगवेगळ्या गोष्टी पसरवत चाललेल्या आहेत. अफजल खानाचं कौतुक केलं, शाहिस्ते खानाचं कौतुक केलं, औरंगजेबाचं कौतुक केलं आणि जेव्हा त्यांना असं वाटायला लागलं की अरे हे आता आपल्यावर बुमरँग होणार आहे आणि आता आपल्याला काहीतरी यातून पळवाट शोधावी लागणार आहे, म्हणून यांनी पळवाट काही शोधली तर मनुस्मृतीचा दाखला देऊन टाकला की मनुस्मृतीनुसार sambhaji maharaj यांची हत्या घडवून आणण्यात आली. म्हणजे त्या काळच्या ब्राह्मणांनी औरंग्याला जाऊन सांगितलं की मनुस्मृतीमध्ये असं असं लिहिलेलं आहे, तू त्यानुसार, अ, शिक्षा दे म्हणून. काय मूर्खपणा आहे हा, हा किती मूर्खपणा आहे. अहो, जो औरंग्या इतक्या हजारो लाखो हिंदूंचं धर्मांतरण करतो, जो पाच टाइमचा नमाजी ज्याला आलमगीर म्हणून मिरवता, तो बामणाच्या मनुस्मृतीवर विश्वास ठेवेल का? हा थोडं तर लॉजिक आपण वापरलं पाहिजे ना यार कुठेतरी. विनाकारण काहीही बोलायचं आणि कुठलाही वाद उफाडून काढायचा याला खरंच काहीच अर्थ नाहीये. jitendra awhad यांना काहीच गरज नाहीये मनुस्मृतीचा दाखला या प्रकरणामध्ये देत बसण्याची. खरं तर जितुद्दीन आव्हाड यांनी औरंगजेबाचीच पत्र आणि औरंगजेबाचीच बखर वाचायला हवी. औरंगजेबाच्या पत्रामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की गणोजी शिर्के आणि कान्होजी शिर्के हे chhatrapati sambhaji maharaj यांच्यावर नाराज आहेत, तेव्हा तुम्ही त्यांना जाऊन सामील व्हावे, त्यांना आपल्या फौजेमध्ये सामील करून घ्यावे आणि त्यांच्या करवी आपण sambhaji महाराजांना पकडू शकतो का याची तजवीज करावी. हे औरंगजेबाचं पत्र आहे मुकर्रब खानाला. हे पत्र जितुद्दीन आव्हाड का समोर आणत नाहीत? मनुस्मृतीचा दाखला जेव्हा हे देतात तेव्हा मनुस्मृतीनुसार chhatrapati sambhaji maharaj यांची हत्या झालेली आहे याचा काही पुरावा जितुद्दीन आव्हाड देऊ शकतायत का? अजिबातच नाही. बरं, पुरावा मागायला यांच्याकडे गेलं की लगेच हे म्हणतात हा देतो तुम्हाला पुरावा, तुम्ही कोपऱ्यात या, तुम्ही साईडला या, आणि जर मी तुम्हाला पुरावा दिला तर तुम्ही मला काय बक्षीस देणार का? आठवा यांचा अगोदरचा तो एक व्हिडिओ आठवा, यामध्ये त्यांनी भगवद्गीता मला तोंडपाठ आहे, माझ्या आईवडिलांनी माझ्यावर संस्कार केलेले आहेत असं सांगितलं. आणि जेव्हा पत्रकार म्हटलं की बोलून दाखवा बरं चार वाक्य भगवद्गीतेतली,
जास्त गीता मला तोंडपाठ आहे.
यदा यदासी धर्मस्य ग्लानिर्भवती भारत. अख्खी गीता तोंडपाठ म्हणण्याचा शक्ती आणि तेवढं आम्हाला पण शिकवलंय आमच्या आई वडिलांनी.
तोंडपाठ असली तर थोडी म्हणून दाखवता का?
हा जरूर म्हणेन या आता. म्हणजे बाईट मध्ये नाही, बाईट मध्ये चालणार नाही, बाईट मध्ये चालणार नाही. तुम्ही आत्ता बाजूला या, लगेच म्हणून दाखवतो. त्यामुळे त्यामुळे बीजेपीचे प्रवक्ते म्हणून आलात काय
नाही नाही, असं कशाला आरोप करता तुम्ही? तो पाठ असेल तर दोन मिनिटं म्हणून दाखवा ना.
तुम्ही बाजूला, तुम्ही या बाजूला, तुम्ही या बाजूला सगळी गीता म्हणून दाखवतो.
पाठ असेल तर दोन मिनिटं म्हणून दाखवा.
तुम्ही एकटे विचारतात, या बाजूला म्हणून दाखवतो. आणि म्हणून दाखवलं तर काय देणार तुम्ही?
तर काय देणार?
मन मन आहे, मग आतले आतले टाइमपास धंदे मी करत नाही.
यदा यदा ही धर्मस्यच्या ऐवजी यदा यदा शी धर्मस्य हा माणूस बोलला आणि आपण चुकलो हे जेव्हा याला कळलं तेव्हा म्हणतो की तुम्ही साईडला या, मी तुम्हाला कानात म्हणून दाखवतो. नाही नाही, इथे ते बाईटमध्ये नाही चालणार. तो बाईट पण आम्ही जर आता हाताला लागला तर तो पण दाखवतो तुम्हाला. काय हा निर्लज्जपणा आहे. आणि नंतर म्हणतो की मी जर म्हणून दाखवलं तर तुम्ही मला काय बक्षीस देणार आहात का? अरे बक्षीस मिळवण्यासाठी भगवद्गीता वाचली जाते का? आणि jitendra awhad बक्षिसासाठी असले धंदे करतात का? मग चला जाहीर करूया आपण, jitendra awhad यांनी aurangzeb ची ती सगळी पत्र पुरावा म्हणून समोर आणावी आणि काय बक्षीस हवंय ते मागावं, आपण देऊन टाकू त्यांना बक्षीस. यामध्ये आता chhatrapati sambhaji maharaj यांच्या बाबतीमध्ये अनेक जण असं पण म्हणत आहेत सोशल मीडियावर, amol kolhe नामक व्यक्ती जो आहे, जो खासदार आहे शरदचंद्र पवार गटाचा, राष्ट्रवादी काँग्रेस, या माणसाने स्वराज्य रक्षक sambhaji ही सिरियल केलेली होती एका वाहिनीवर. मात्र या मालिकेचा शेवट कोल्हेने जाणून बुजून दाखवला नाही. आता का दाखवला नाही? कारण स्पष्ट आहे, यांचा तो विशिष्ट मतदार वर्ग नाराज होईल ना यांच्यावर, म्हणून. आता कोल्हेंनी यामध्ये स्पष्टीकरण दिलंय की हो, शेवट मुद्दाम दाखवण्यात आला नव्हता कारण माझ्यावर दबाव होता. आता कोणाचा दबाव होता, कसा होता, हे मी लवकरच माझ्या पुढच्या एका व्हिडिओमधून जाहीर करेन. amol kolhe हे देखील chhatrapati sambhaji maharaj यांच्यावर जो चित्रपट आलेला आहे chhaavaa, त्याच्या प्रसिद्धीमध्ये स्वतःचा देखील वाटा उचलण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर त्यांना असं करण्याची काहीच गरज नाही आहे. मराठी माणसाने chhatrapati sambhaji महाराजांच्या भूमिकेमध्ये अमोल कोल्हेंना बघितलेलं आहे आणि त्यांचा गौरव देखील केलेला आहे. मात्र विकी कौशलचं जे कौतुक सध्या होतंय ते कदाचित अमोल कोल्हेंच्या पचनी पडत नसावं. एका अभिनेत्याचा हा जळफळाट होणं स्वाभाविक आहे, जेलसी असते आणि या जेलसीतूनच आता कोल्हे पुढे आलेले आहेत. आता कोल्हे पुढे येऊन जेव्हा सांगतील की कोणाचा दबाव होता माझ्यावर, तेव्हा हे सत्य आपल्या सगळ्यांसमोर येईलच मित्रांनो. मात्र तुम्हाला काय वाटतं, amol kolhe यांच्यावर कोणाचा दबाव असावा की त्यांनी chhatrapati sambhaji maharaj यांच्यावर जी मालिका सादर केली होती स्वराज्य रक्षक sambhaji, त्या मालिकेचा शेवट का दाखवला नाही? chhatrapati sambhaji maharaj यांची कैद आणि त्यांची क्रूरपणे केलेली औरंग्याने हत्या का दाखवण्यात आली नाही त्या मालिकेमध्ये?
कोणाचा दबाव होता amol kolhenवर हे ते स्वतः सांगणार आहेत असं त्यांनी स्वतः जाहीर केलेला. आता बघूया किती दिवसांमध्ये amol kolhe हे जाहीर करतात ते. मात्र तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सगळ्या गोष्टींमुळे कोणाचा दबाव amol kolhenवर असू शकतो? तुमचा अंदाजा तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा, त्याचं स्वागतच आहे. तुर्तास हा विषय खूप मोठा आहे, हा टप्प्याटप्प्याने आपण मांडत चालूया. chhatrapati sambhaji maharaj हे महाराष्ट्राचं दैवतच आहे, छत्रपती शिवप्रभूंप्रमाणे. आणि chhatrapati sambhaji maharaj यांनी या स्वराज्यासाठी जे कार्य केलेलं आहे, जे बलिदान दिलेलं आहे, त्याला सतत नतमस्तक होऊन सलामच करावा, तिथे प्रणामच, तिथे शंकाच नाही, तिथे वाद नसावा, एवढीच फक्त इच्छा. आणि म्हणून हा व्हिडिओ प्रपंच केला मित्रांनो. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही hindu प्रपंच या चॅनलवरचं प्रभू श्री रामाचं मूळ पवित्र राम भजन टाकलेलं आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्री रामांचं हे मूळ पवित्र राम भजन नक्की ऐका, आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा ऐकवा. hindu प्रपंच, महाप्रपंच या दोन्ही युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज वेळोवेळी तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहतील. महाप्रपंच या युट्यूब चॅनलची केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या. या व्हिडिओच्या शेवटी प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आम्ही दिलेला आहे, त्यावर आम्हाला व्हॉट्सअपवर संपर्क करा. आपण सदस्य नोंदणी आणि संघटक नोंदणी सुरू केलेली आहे, तेव्हा कृपया या व्हिडिओच्या शेवटी जो व्हॉट्सअप क्रमांक दिलाय त्यावर फक्त व्हॉट्सअपच करा, कॉल्स करू नका प्लीज, कारण इतके कॉल्स उचलणं आत्ता सध्या शक्य नाहीये. आपली यंत्रणा वाढली, आपलं मनुष्यबळ वाढलं की आपण ते सुद्धा करूया. तेव्हा या व्हिडिओच्या शेवटी जो नंबर आहे तो नीट लक्षात ठेवा, तो प्रपंच परिवाराचा नंबर आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.